विषय जिव्हाळ्याचा. माझी जरीच्या साड्यांची आहे एक पिशवी, माझ्या कपाटात त्या पिशवीला आहे मोठा मान. आई सांगायची, सहामाही जरीच्या साड्यांना पसरून वाऱ्याला ठेवीत जा, कसर लागू देऊ नकोस, जपून वापर. हेच आठवून मी त्या पोतडीतून एक एक साडी बाहेर काढते आणि तिच्यासोबतच्या आठवणी, तो प्रत्येक सुंदर क्षण पुन्हा एकदा जगून घेते. जेव्हा मी पहिल्यांदा तिला पाहिलेलं, प्रेमाने तिला ल्यायलेलं, तिनं मला नि मी तिला शृंगाराने मढवलेलं. आरशात स्वतःला पाहून मन फुलासारखं बहरलेलं. पहिली वहिली साडी निळ्याशार समुद्रासारखी हिरवीगार साडी हट्टानं पूजेला घेतलेली. डाळिंबी साडी शालूसाठी हेरलेली नि गोड गुलाबी रंगाची ह्यांनी पसंत केलेली. एक आईने घेतलेली खास डोहाळे जेवणाची, एक पिल्लूच्या बारशातली बाळंत विड्याची, हळदीची साखरपुड्याची जीवापाड जपलेली, भावा बहिणीच्या लग्नातली नि मामीनी केळवणाला ओटीत भरलेली. त्यातली एक स्वतः स्वतःसाठीच घेतलेली नि एक नव्या घराचा उंबरठा ओलांडताना नेसलेली. अशा एक एक स्मृतींना उजाळा देत साड्यांना मी बाहेर काढते, खांद्यावर टाकते नि मान तिरकी करून गालाने अनुभवते. आणि मग पिशवीच्या अगदी तळाशी हाताशी लागते ती एक, जिला मी कधीच नेसत नाही. अगदी लहानपणापासून तिला पाहायचे मी आईच्या फडताळात ऐटीत विराजलेलं नि तिला नेसल्यावर आईचं रूप उजळलेलं. आईनी तिची आठवण म्हणून माझ्यावर तिला सोपवलेलं आणि मीही आईचा आशीर्वाद समजून तिला स्वीकारलेलं. 2 दिवस पसरून झटकून पुन्हा करते घड्या अलगद, तळाशी सापडलेली ती मायेची रेशीम वीण ठेवते पिशवीत अव्वल.